भिवंडी वाडा या खाजगीकरणातून विकसित केलेल्या चौसष्ट किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची प्रचंड दुर्व्यवस्था झाली आहे. या नादुरुस्त झालेल्या रस्त्याने प्रवास करणे प्रवासी, चाकरमानी व विद्यार्थी हैराण झाले आहेत. शिंदे गटाचे भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत या रस्त्याची पाहणी केली होती. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरीत या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी, ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणचे कामे त्वरित पूर्ण करावी अशी सूचना आमदार शांताराम मोरे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. रस्त्यांची दुरुस्ती करण्यासाठी प्रत्येक वर्षी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोट्यवधी रुपये खर्च करून सुद्धा या रस्त्यावरील खड्डे जैसे ते राहिल्याने येथील नागरिक संतप्त झाले आहेत.
भिवंडी भिवंडी वाडा रोड भिवंडी वाडा रोड ही दुरावस्था गेल्या दहा वर्षापासून आहे आणि याच्यावर कोणताच नेते मंडळी असो का कर्मचारी वर्ग असो किंवा इतर अ, कोणतेही व्यक्ती या रस्त्याकरता कोणीच दुर्लक्ष झालेलं आहे आणि खड्ड्यांची फार दुरावस्था झालेली आहे. आणि अहमदाबाद वाडा रोड फार मोठ्या ट्रक अ, लोडिंगच्या चालतात आणि रस्त्याचे फार मोठे दगडे खड्डे सर्व अ, सामान्य नागरिकाला फार मोठा त्रास सहन करावा लागतो. गेल्या दहा वर्षापासून भिवंडी तालुका या अ, स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये किती ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि किती जवान या अ, रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अ, दगावलेले आहेत आणि ज्या घरातून एक व्यक्ती दगावतो तर त्या कुटुंब पूर्ण कॉलॅप्स होतो. जर ह्या लोकांनी लक्ष नाही दिला तर मी फार मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार स्वतः अजय कालन अ, येणाऱ्या काळात. जर पंधरा दिवसात त्यांनी आणि पी डब्ल्यू डी ऑफिसर कोणताच कॉल उचलत नाही माझा, मी स्वतः त्याला कॉल करतोय पण. धन्यवाद.